मी शेख शफीक, राष्ट्रवादी माजी शहराध्यक्ष सिल्लोड आणि प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शरद पवार गट. आज एक लढवय्या योद्धा, मराठा समाजाचा जनक आणि शेतकऱ्यांचा एक कैवारी असा एक लढवय्या सरपंच मंगेशभाऊ साबळे आज सिल्लोड येथील तहसीलसमोर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि हेक्टरी 50,000 रुपये मिळावे आणि अजून काही काही शेतकऱ्यांसाठी फायदा व्हावा, नुकसानाची भरपाई व्हावी यासाठी आज त्यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आणि हा गेंड्याच्या चमडीचा प्रशासन फक्त तहसीलदार येतो. मंगेश भाऊचं म्हणणं आहे तुम्ही पंचनामे लवकर सुरुवात करा, लोकांना शेतकऱ्यांचा जो नुकसान झालेला आहे तेवढीच त्यांच्या याच्यात पैसे टाका, त्यांच्या पिकाचा जो नुकसान झालेला आहे त्याची भरपाई करा. यासाठी हे सरकार पंचनामा करू, हे करू, ते करू, वेळ काढून घेत आहे. आज या शेतकऱ्यांना आवश्यकता आहे. आज त्यांचे घरं वाहून गेले, त्यांचे पिकं वाहून गेले, त्यांची जमिनी वाहून गेल्या. हे दृश्य सिल्लोड तालुका आणि पूर्ण मराठवाड्यात झालेलं आहे. असा हा लढवय्या नेता आज इथं बसेल चौथा दिवस झालेला आहे. आणि इथलचे काही नेते मंडळी असेल, मी सगळ्यांना आवाहन करतो, आमदार इथलचे असो किंवा भारतीय जनता पक्षाचे नेते असो, हे सगळं बाजूला ठेवून, तुमचं आपलं राजकारण बाजूला ठेवून या शेतकऱ्यांसाठी या मंगेशदादा साबळेला तुम्ही उपोषण कसं सोडवता येईल, यांच्या मागण्या कशा मान्यता करता येईल याच्याकडं तुम्ही आतुरतेने या, यांना तुम्ही सिरियस घ्या. यांची आता थोडी तब्येत थोडी खालवलेली आहे. याचा जर कोणाला काही त्रास झाला की सिल्लोड तालुका या माणसाच्या पाठीमागं आहे, इथं उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या व्हिडिओद्वारे आवाहन करतो की सिल्लोड तालुक्यातल्या तरुणांना, इथलच्या शेतकऱ्यांच्या पोरांना की आजचा दिवस पहा, उद्यापासून सिल्लोड तालुक्यातून गावागावातून वस्ती वस्तीतून सोयगाव सिल्लोडचे तमाम तरुणांनी आपल्या आपल्या गाड्या भरून या तहसीलच्या समोर यायचं आहे. आणि जोपर्यंत या मंगेश भाऊच्या मागण्या पूर्ण होत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत इथून उठायचं नाही. कारण ही एकट्या मंगेश भाऊची लढाई नाही आहे, ही सगळ्यांची लढाई आहे. जोपर्यंत तुम्ही एकत्र व्हाल नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळेल नाही आणि या माणसाला बी न्याय मिळेल नाही. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो या व्हिडिओद्वारे की सगळे जितके सर्कल आहे उद्यापासून त्या सर्कलच्या कार्यकर्त्यांनी सकाळपासून इथं येण्यास सुरुवात करावी. ही लढाई हा मनोजदादा जरांगेसारखा कार्यकर्ता आहे, लढण्यासाठी मनोज दादांनी शून्यातून सुरू केलेली आहे, पण आज तिची लढाई कुठपर्यंत गेली, महाराष्ट्र, भारत आणि पूर्ण वर त्यांना पाहत आहे. म्हणून हा बी त्यांच्यासारखा लढवय्या आहे, याला आपण प्रोत्साहन दिला पाहिजे, यांना साथ द्यायला पाहिजे. म्हणून उद्यापासून तुम्ही जमायला सुरुवात करा आणि यांना न्याय मिळवून द्या. मी अशी या व्हिडिओद्वारे विनंती करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो. आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा यांना पाठिंबा आहे, आम्ही यांच्या सोबत आहे. आमचे जिल्हाध्यक्षशी मी आत्ता बोलणं करून दिलं, ते बी आता कलेक्टरशी बोलतील. आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब ते बी कलेक्टरशी बोलणार आहे, मी त्यांचं बोलणं करून दिलं. आणि आमचे रोहितदादा पवार आजच औरंगाबाद संभाजीनगरला आले होते कलेक्टरला भेटायला, त्यांनी बी ही मागणी केलेली आहे. त्यांच्या मागणीला यश मिळो मी हीच अल्लाह ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि यांचं उपोषण आंदोलन हे कामयाब हो अशी मी इच्छा व्यक्त करतो.